समीर शेठ, आज आज कुठेतरी एक चॅलेंज होता, कारण की एक मुंबईमधील नामवंत मैदान आणि तिथे एक गुलाल घेणं पण बरेच मालकांची इच्छा असते, पब्लिक डिमांड मैदान, आणि आज तुमच्या घरच्या साजनी गुलाल घेतलाय, काय सांगाल?
हेच होतं बैल हिंदकेसरी आहे, पण त्याला आज सध्या गुलाल नव्हता, आज त्याने गुलाल घेतलाय.
तर आज घाटावरती पण खेळतो आणि मुंबईमध्ये पण तुम्हाला आनंदी भेटलाय हिंदकेसरी, काय सांगाल? कसा आहे पल पल वगैरे कसा आहे याचा?
बॉल एक नंबर एक बिंदूरला नाव दिला होता, बिंदूरची गाडी मारली.
एक गजा ग्रुपचा बोललं तर एक नाव कुठेतरी मुंबईमध्ये चालवण्याचा एक काम करणार आहेत.
हा मग वजीर करू शकतो.
आज तुमच्या मित्र परिवाराबद्दल काय सांगाल? एवढा आपला विशाल जाधव आहे, आपला इकडे भाई आहे, काय सांगाल यांच्याबद्दल, पोरांबद्दल काय?
त्यांची तर मला खंबीर साथ आहे, कुठलाही शब्द कुठलाही काम करतात,
आणि समीर दादा, एक आपण बरेचसे तुम्हाला एक या क्षेत्रामध्ये म्हणजे नावं पण ठेवले असतील की समीर शेठ हा फक्त बैलगाडी क्षेत्रच खेळतो आणि बाकी कुठल्या गोष्टींवरती म्हणजे
काम धंदा करून आम्ही खेळ करतोय.
अजून काय सांगाल त्याच्याबद्दल?
हे पण दोन्ही एकच मार्काचा बैल आहे.
ओके,
हा वादल आहे, हा वजीर आहे, घरचीच गाडी, घरचीच गाडी.
खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला. कधी आला होता?
आला आता झालं पंचवीस तीस दिवस झालं.
तर आज एक मुंबईमध्ये एक चॅलेंज होता, कारण की पब्लिक डिमांड मैदान आणि तिथे एक गुलाल घेणं पण एक खाऊ गोष्ट नाही, कारण की पब्लिक भरपूर होती.
आणि घरचा मैदान आता तसा गुलाल पाहिजे माणसाला ना, गुलालाची इच्छा असते तर घरच्या मैदानाला आपला गुलाल झाला पाहिजे अशी.
आणि तो आजचा पायऱ्याबद्दल हा कसा स्पीड लागला
आज आज म्हणजे वजीरचा बघला ना तर कालपासून सेम स्पीड होता.
तर भावानं तुम्हाला कसं वाटतं आज गुलाल घेतलं तर?
एकदम मस्त वाटत, एकदम खुश मध्ये. आणि आणि आम्ही आम्ही आहे ना आज म्हणून ही पहिल्यांदा गाडी पळवली आणि पहिलाच गुलाल घेतले, आम्हाला खूप आनंद झाला.
हा, ही गाडी कोणाच्या नावाने बोलायचं तुमचा वा?
काय नाव आहे रिया? सायरा संदेश म्हात्रे मात्र ना
ओके, म्हणजे होम ग्राउंड वरती एक गुलाल घ्यायचा पण एक चॅलेंज होता, कारण की एक कुठेतरी एक इज्जताचा सवाल होता, कारण की एक आयोजक आणि एक होम ग्राउंड वरती एक विजय. हे बघा मित्रांनो, पोरं तर खुश आहेत, कारण की अख्ख्या दिवसाची मेहनत आहे आणि कुठेतरी एक दिवसाचे मेहनतीचा फल त्यांना आज भेटलेला आहे, पाहू शकतात. आणि आज एक गणपती बाप्पांचा पण दिवस आहे, कारण की संकष्टीचा दिवस आहे आणि कुठेतरी आज गुलाल.
हा तो कायम तासान गाडी गेली, पब्लिकला टच गेले तो. त्याला जेवढी पब्लिक पब्लिक खेटणार असेल काढू का?
ज्या दिवशी बैल पळतो त्या दिवशी सगळे.